नमस्कार, मी संजय चव्हाण.
नमस्कार, मी rajendra sase patil.
आम्ही नगरला damodar biryani house हे ससे पाटलांचं बऱ्याच वर्षापासून चालू आहे. त्याची टेस्ट हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. त्या उद्देशाने आम्ही दोघांनी ठरवलं का यार नगर पुणे रोडला खवय्ये खूप आहेत, त्यांना चांगली टेस्ट आणि चांगले डिशेस भेटल्या तर ते येतात. आम्ही दोघांनी ठरवलं का यार ह्या रोडला प्रशस्त एखादी हॉटेल वार बांधलं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही इथं आता प्रशस्त हॉटेल, प्रशस्त पार्किंग, दामोदर बिर्याणीसोबत, दामोदर बिर्याणी तर फेमस आहेच, त्याच्यासोबत आम्ही व्हेज नॉनव्हेज म्हणजे सगळ्याच गोष्टी याच्यात घेतलेल्या आहेत. सकाळी ब्रेकफास्टसुद्धा आम्ही साऊथ इंडियन ब्रेकफास्ट वगैरे सुद्धा घेतलेला आहे. ए सी हॉल आहे आणि चांगले डिशेस, स्वच्छ, नीट आणि क्लीन जागा आणि खाद्य हे दोन्ही गोष्टी द्यायला पाहिजेत. तर त्या उद्देशाने आम्ही इथं हॉटेल चालू केलं आहे आणि त्या हॉटेलला आम्हाला इथं खूप चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत मिळालेला आहे आणि असंच आम्हाला मिळत राहणं अशी आशा आहे. आम्ही इथं सगळं शुद्ध तुपात बिर्याणी वगैरे बनवणं, व्यवस्थितरित्या त्याला प्रेझेंट करणं, देणं, त्या पद्धतीने आम्ही पुढं चालायचा प्रयत्न करतोय. नगर पुणे महामार्ग हा खूप वर्दळीचा मार्ग आहे, हजारो लोक रोज ये जा करतात. इथं स्वतंत्र फॅमिली व्यवस्था, स्वतंत्र ए सी हॉल, व्हेज नॉनव्हेजचे स्वतंत्र किचन, त्याचे कुक वेगळे, त्याची बैठक व्यवस्था वेगळी. आम्ही हे सगळं विचारात घेऊन इथे एक आमच्या हिशोबाने आम्ही प्रशस्त जागा आणि प्रशस्त हॉटेल दिलेलं आहे. ही जागा, ही वास्तू आम्ही खूप मेहनत घेऊन दोघांनी कष्टाने उभं केलेली आहे आणि त्याच्यात आम्ही सगळं व्यवस्थित देण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. याच्यात आता आम्हाला सगळ्या खवय्यांची साथ पाहिजे. या सगळ्या खवय्यांनी साथ दिली तर आम्ही आम-, अजून चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. ससे पाटील सांगतीनच का आम्ही इथं बिर्याणीसोबत चिकन लॉलीपॉप आहे, तंगडी कबाब आहे, मटन चॉप आहे, चिकन चॉप आहे, वेगळ्या वेगळ्या खूप डिशेस आहेत अशा ज्या लोकांना अजून माहीत नाहीत. ते आम्ही आता जे नगरमध्ये करत होतो ते आम्ही इथं पण करतोय. आता बायपास झाल्यामुळं काय झालंय, लोक बरेचसे लोक बाहेरून बायपासने यायला लागले, तर त्यांची आशा, त्यांना त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला यार तुम्ही कुठंतरी ना, आम्हाला बायपास झाला आहे, आम्हाला नगरमध्ये फक्त जेवायसाठी यावं लागतंय, तुम्ही बायपासला कुठेतरी बाहेर रोडला कुठेतरी सुरू करा. त्या उद्देशाने आम्ही दोघांनी एकत्र येऊन आणि मग इथे ही वास्तू उभा-, उभारली आहे.
हे हॉटेल सुरू करण्याचा उद्देश म्हणजे नगर जिल्हा हा सर्वप्रथम म्हणजे मध्य महाराष्ट्रात समजला जातो आणि जास्तीत जास्त वाहतूक या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भातून वाहतूक होत असते. आणि बरेचसे मला मग आमचं हॉटेल एक सिटीमध्ये असल्यामुळं मला संभाजीनगर जालन्याहून फोन येतात किंवा तुमच्या त्या हॉटेलला यायचं असेल तर खूप अडचणीचा होत आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत असतो पण आम्हाला त्या ठिकाणी पोहोचता येत नाही. असं काही जर तुमचं हायवेला जर हॉटेल असेल तर आम्हाला सांगा. या बऱ्याच वेळेस या अशा गोष्टी आमच्या कानावर आल्यामुळं दोन दोन हॉटेल चालवायचं म्हटलं तर एक जणाचं काही काम नाही, तो मॅन पॉवर लागतो. म्हणून आमचे मित्र आहे, आमचे मावस भाऊ आहेत, यांना म्हटलं आपण दोघं जण मिळून आपण पुन्हा रोडला आपण हे हॉटेल चालू करू. आम्ही दोघं एकत्र येऊन असे म भव्य दिव्य अशी वास्तू या ठिकाणी आम्ही उभी केली आहे. आणि आम्ही नगरमध्ये ज्याप्रमाणे बिर्याणी किंवा पदार्थ देतो त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सुद्धा देण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
जास्तीत जास्त लोक या ठिकाणी यावं म्हणून आम्ही स्वतः या ठिकाणी किचनमध्ये आम्ही राबतो आणि लोकांना चांगली क्वालिटी देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो. आमचं आमचं सिग्नेचर डिश म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही चालू केलं आहे, बिर्याणीपासून आमची सुरुवात झाली, ती बिर्याणी आम्ही शंभर टक्के ही गावरान तुपात बनवल्या जाते. कुठल्याही डालडा किंवा सनफ्लॉवर तुपापासून बनवले जात नाही, ती शंभर टक्के गावरान तुपामध्ये बनवल्या जाते. आणि त्याच्यानंतर आमच्याकडं ह्या रोडला नगर पुणे हायवेला थाळी हे खूप कमी आहे आमच्या नगर जिल्ह्यामध्ये, तर ती थाळीसुद्धा आपण या ठिकाणी देतो. त्याच्यामध्ये चिकन था साधी थाळी, चिकन स्पेशल थाळी, मटन साधी थाळी आणि बिर्याणी स्पेशल थाळी. म्हणजे बिर्याणी ही को बिर्याणी थाळी आज तुम्हाला कुठं भेटणार नाही. बिर्या बिर्याणी थाळी फक्त दामोदर बिर्याणी हाऊसमध्येच भेटेल, कुणी केलेली नाही आजपर्यंत, पण आमच्याकडे थाळी मिळते बिर्याणीची सुद्धा आणि व्हेज थाळीसुद्धा पण या ठिकाणी आपण लवकरच चालू करत आहोत. अजून तर अजून केली नाही, पण येणाऱ्या काळात व्हेज थाळीसुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे कमी पैशामध्ये सगळ्या व्हरायटी कस्टमरला भेटल्या पाहिजे, याच्याकडे आम्ही जास्तीत जास्त लक्ष देतो. आणि आमचं हे जे हॉटेलचं जे ठिकाण आहे हे म्हणजे एकदम येणाऱ्या कुठलं मराठवाड्यातला असो, नाही तर विदर्भातला असो, आमच्या नगर शहरातला असो किंवा पुणे शहरातला असो, येणारे एकदम हायवे टच हे हॉटेल आहे. समोर तुम्ही बघत असाल लगेच हायवे आहे. हे सुपा टोल नाका ह्या नगर ते पुणे रोडच्या दरम्यान फक्त एकच टोल नाका आहे, तो म्हणजे सुपा टोल नाका. सुपा टोल नाके समजा तुम्ही विदर्भातून इकडनं नगर साईडने कुठून येत असाल तर नाक्याच्या पाचशे मीटर अलीकडं पहिल्यांदा damodar biryani house लागते, नंतर टोल नाका लागतो. आणि जर तुम्ही पुण्याकडनं येत असाल, पुण्या मुंबई सातारा तिकडनं जर येत असाल तर पहिले टोल नाका तुम्हाला पास करायचं. प- टोल नाक्यापासून पाचशे मीटर पुढे आले की डाव्या हाताला तुम्हाला पहिल्यांदा बिर्याणी हाऊस भेटेल. इझिली तुम्हाला हा ॲड्रेस आहे, तुम्ही गुगल मॅपवर टाका नाही तर नका टाकू, तुम्ही असं पण येऊ शकता.
मला अजून एक असं हे करायचं होतं की लोकांना शंका आहे damodar biryani house, biryani house तर आमची स्पेशालिटी आहेच, त्याच्यात काही शंका नाही. पण इथं व्हेज डिशेससुद्धा रुचकर आणि व्यवस्थित स्वादिष्ट भेटतात. त्यासाठी आम्ही स्वतंत्र किचनची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळं बिर्याणी तर आमची स्पेशालिटी असल्यामुळं आम्हाला त्याच्यात आहेतच आहे, पण व्हेजमध्ये पण आम्ही व्हेज थाळीमध्ये पण आम्ही गावरान डिश, गावरान म्हणजे गवारीच्या शेंगा असतील, शेवगा असन, वांगा मसाला असन, खारं वांगा असन, ह्या पण गोष्टी आम्ही त्याच्यात देणार आहोतच.
महाराष्ट्रातील स- सर्व ग्राहकांना, तुमच्या नगरला किंवा सुपा ह्या साईडला येणाऱ्या सर्व ग्राहकांना विनंती करतो, एक वेळेस दामोदर हॉटेलला अवश्य भेट द्या आणि आमच्या फूडची चव तुम्ही चाखून पहा आणि मग आम्हाला सांगा. नक्की एकदा भेट द्या. नमस्कार.